देशात काय आणि राज्यात काय, सर्वत्र सध्या एकाच गोष्टीचं वारं वाहत आहे, ते म्हणजे लोकसभा निवडणुकीचं. यावेळी देखील निवडणुकांच्या तारखा जाहीर होत आहेत, त्यामध्ये एक एक इंटरेस्टिंग नावं येत आहेत. यातीलच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभिनेता गोविंदा यांचं राजकारणात कमबॅक. याआधी काँग्रेसकडून खासदार राहिलेल्या गोविंदाने आता शिंदे गटात प्रवेश केला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गोविंदाला शिंदे गटाकडून मुंबई उत्तर पश्चिममधून तिकीट दिलं जाईल असं बोललं जात आहे. गोविंदासारखेच राज्यातून सिनेसृष्टीशी निगडीत आणखी उमेदवार देखील आहेत. शिरूरमधून अमोल कोल्हे, अमरावतीमधून नवनीत राणा यांचा त्यात समावेश होतो. मात्र अनेकदा या अभिनेत्यांच्या नेता बनण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातं. मात्र तरीही हे अभिनेते राजकारणात नेता बनण्याचं स्वप्न बाळगून येतच असतात. मात्र या सर्व भावगर्दीत राजकारणात आपलं नाणं खणखणीत वाजवून गेलेला कलाकार म्हणजे दादा कोंडके. महत्त्वाचं म्हणजे दादा कोंडके हे मुख्यमंत्री देखील झाले असते. त्यामुळे राजकारणातील सर्वात यशस्वी नट म्हणून दादा कोंडके कसे यशस्वी होण्याच्या मार्गावर होते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकाश, तुम्ही पाहताय Infowari. तर दादा कोंडके त्यांच्या एकटा जीव सदाशिव या त्यांच्या आत्मचरित्रात लिहितात, तरुणपणात ते प्रबोधनकार ठाकरेंची अनेक भाषणं ऐकत असत. मात्र बाळासाहेब ठाकरेंशी त्यांचा फारसा परिचय नव्हता. एकदा ते दादा कोंडकेंच्या विच्छा माझी पुरी कराच्या प्रयोगाला आले होते. मात्र या ओळखीची घट्ट मैत्री झाली ती सोंगाड्या या चित्रपटादरम्यान. दादा कोंडकेंना हा चित्रपट थिएटरमध्ये लावण्यात बाळासाहेब ठाकरेंनी मोलाची मदत केली होती. त्यानंतर केवळ मदत केली म्हणून नव्हे तर झटपट निर्णय घेण्याचा त्यांचा स्वभाव, कलेविषयी कलाकाराविषयी त्यांना वाटणारा आदर, त्यांची हुशारी आणि स्पष्ट वक्ता स्वभाव यामुळे दादा कोंडके त्याचवेळी बाळासाहेबांकडे आकृष्ट झाले. त्यामुळे ते शिवसेनेचं काम देखील तितक्याच ताकदीने करू लागले. त्यांच्या सभांना राज्यात जोरदार प्रतिसाद देखील मिळायचा. लवकरच ते शिवसेनेची मुलूक मैदानी तोफ म्हणून ओळखले जाऊ लागले. मात्र शिवसेनेचा प्रचार केला असला तरी दादांनी राजकारणात कधीही सक्रिय सहभाग घेतला नाही. माणसाला पैशाचा किंवा सत्तेचा हव्यास असला की तो राजकारणात येतो. या दोन्ही गोष्टीचं आकर्षण मला कधी वाटलं नाही असं दादांचं म्हणणं होतं आणि दादांनी हे सिद्ध देखील करून दाखवलं. ज्यावेळी महाराष्ट्रात शिवसेनेला बहुमत मिळालं व शिवसेनेची सत्ता येणार हे पक्क झालं, त्यावेळी बाळासाहेबांनी मंत्रिमंडळ नेमण्यासाठी मातोश्रीवर एक मीटिंग घेतली होती. त्या मीटिंगमध्ये मनोहर जोशी, सुधीर जोशी, वामनराव महाडिक आदी शिवसेनेचे सर्व नेते हजर होते. बाळासाहेबांनी दादा कोंडकेंना देखील बोलवलं होतं. त्यावेळी सर्वप्रथम बाळासाहेबांनी दादा कोंडकेंना विचारलं, बोला दादा, तुम्हाला कुठली जागा पाहिजे? दादा कोंडकेंना पहिल्यांदा वाटलं ते माझी टिंगल करताय, कारण त्यापूर्वी अनेक वेळा तुम्ही मुख्यमंत्री होणार का असं बाळासाहेबांनी गमतीने दादांना विचारलं होतं. हा माझा मुख्यमंत्री असणार आहे असं म्हणत त्यांनी पूर्वी दादा कोंडकेंवर कोट्या देखील केल्या होत्या. त्यामुळे आताही ते माझ्यावर कोटी करतायत असं दादा कोंडकेंना त्यावेळी वाटलं. बाकीचे नेतेही त्यांच्या या प्रश्नावर हसायला लागले. त्यामुळे मग कुठलं मंत्रीपद हवं असं बाळासाहेबांनी विचारल्यावर दादा कोंडकेंनी त्यांना प्रतिप्रश्न केला, साहेब तुम्ही कुठलं पद घेणार?
मी Shivsena प्रमुख राहणार, बाळासाहेबांनी उत्तर दिलं. जर तुम्ही सेना प्रमुख राहणार आहात तर मग माझा शिवसैनिक राहण्याचा हक्क तुम्ही का हिरावून घेता? मी फक्त शिवसैनिकच राहणार. मला जिल्हा काय पण तालुका प्रमुख सुद्धा व्हायचं नाही. शिवसैनिकाचा मान सर्वात मोठा आहे, तो गेला की परत मिळायचा नाही, असं बाणेदार उत्तर दादा कोंडकेंनी दिलं. दादा कोंडकेंच्या या उत्तरावर सर्वांनी टाळ्या वाजवल्या. मात्र मीटिंग संपल्यावर बाळासाहेबांनी दादा कोंडकेंना पुन्हा विचारलं, खरोखरच तुम्हाला काही नको? खरंच नको? तुम्ही मला एखादं पद देऊ केलं तर ते मी घेणार नाही. दादा आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. आपला पिंड हा अभिनयाचा आहे हे जाणून केवळ सत्ता आणि पैशासाठी दादांनी कधी मंत्रिपदाची आशा ठेवली नाही. त्यानंतर जयश्री गडकर यांच्या एका समारंभात बाळासाहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितलं, दादा कोंडके हा एकमेव माणूस आहे की जो कधी माझ्याकडे काही मागत नाही. बाकी सिनेमावाले माझ्याकडे येऊन रडतात, पण हा कधी येऊन माझ्याकडे रडला नाही. बाळासाहेबांच्या भाषणानंतर दादा कोंडकेंचं भाषण होतं. त्यावेळी दादा कोंडकेंनी म्हटलं, मला बाळासाहेबांचा आशीर्वाद मिळाला आहे आणि तोच माझ्यासाठी अनमोल आहे, बाकी मला काही नको. त्यामुळे राजकारणात येऊन देखील दादा कोंडकेंनी कधी पदासाठी, सत्तेसाठी लोभी वृत्ती ठेवली नाही आणि यामुळेच ते अगदी मुख्यमंत्री पद देखील डावलू शकले. म्हणूनच केवळ पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करणे आणि त्या बदल्यात कोणतीही अपेक्षा न करणे या तत्वांमुळे एक नैतिकदृष्ट्या यशस्वी राजकारणी म्हणून दादा कोंडकेंचं नाव आजही घेतलं जातं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.